NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. इम्रान खान पदवीधर शिक्षक यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील जिल्हा परिषद उर्दू व माध्यमिक शाळा बिडकीन येथे कार्यरत असलेले पठाण इम्रान खान सिकंदर खान यांना शिक्षक भारती उर्दू विभागच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. हा आदर्श शिक्षक पुरस्कारचा सोहळा सिडको येथील एका हॉलमध्ये दिनांक पाच ऑक्टोबर रविवार रोजी संपन्न झाला. जिल्ह्यामध्ये चांगले कार्य तसेच आपल्या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श शिक्षक यांना शिक्षक भारती उर्दू विभागच्या वतीने या कार्यक्रममध्ये पुरस्कार देण्यात आला. यामध्ये पैठण तालुक्यातील बिडकीन येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा येथे कार्यरत असलेले पदवीधर शिक्षक इम्रान खान यांच्या चांगल्या कामाची दखल घेऊन आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला आहे. या प्रसंगी सुफी लेख साहेब उपशिक्षणाधिकारी, सबाहत मॅडम गटशिक्षणाधिकारी कन्नड, ज्येष्ठ विस्तार अधिकारी मुश्ताक शेख व शिक्षक भारती उर्दू विभागचे पदाधिकारी व सर्व शिक्षक मान्यवर यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या याप्रसंगी मुजीब शेख, सलीम शेख, शेख इलियास, अशफाक शेख आदींनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.